6 महिन्यांपासून सुरू असलेल्या कौटुंबिक वादातून पतीने पत्नीच्या अंगावर गाडी चढवत फरफटत नेल्याची संतापजनक घटना Bhadgaon शहरातील वरची पेठ भागात घडली असून या प्रकरणी आज दिनांक 13 जून 2025 रोजी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे पतीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पती आणि पत्नीत 6 महिन्यांपासून कौटुंबिक वाद सुरू होता. त्यातच पत्नी ही आपल्या मुलीसह Bhadgaon शहरातील खालची पेठ या भागात वास्तव्यास असताना पती रेवण हा दिनांक 12 जून 2025 रोजी तेथे आला. त्याने त्याच्या पत्नीस व तिच्या बहिणीस चापटाबुक्क्यांनी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास मारहाण केली. तसेच पत्नीस म्हणाला की तू येऊ नको, मी मुलगी हिला माझ्यासोबत घेऊन जातो असे म्हणाला असता पत्नीने पतीस समजावून सांगितले की मी व मुलगी उद्या येते असे सांगण्याचा पतीस राग आल्याने त्याने त्यांची मुलगीला घेऊन जाण्यासाठी जोर जबरदस्ती ओढताण केल्याने त्याच्या पत्नीची आई व बहीण हे मुलगी हिला घेण्यासाठी जवळ आले असता पती रेवण याने रागा संतापात त्यांचे गाडीत बसून गाडी चालू करून पत्नीच्या अंगावर गाडी चढवून पुढे घेऊन जाऊन परत पत्नीस मारण्यासाठी गाडी मागे घेऊन पत्नीच्या अंगावरून गाडी चालवून परत मागे घेतलेली गाडी ही पुन्हा परत पत्नीच्या अंगावर पुढे घेऊन पत्नीस गाडीसह फरफटत घेऊन पुढे निघून गेला, अशी फिर्याद पत्नीने Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून Bhadgaon पोलीस स्टेशन येथे संशयित आरोपी पती रेवण याच्या विरोधात आज गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मस्के हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.